जय शिवराय मित्रांनो, मी अजिबात शिवरायांवर आज बोलणार नव्हतो, परंतु मी पानसरे सरांचा एक व्हिडिओ पोस्ट केला सोशल मीडियावर आणि काही जे शिवभक्त लोक आहेत, जे अजून शिकतायत शिवरायांविषयी, अजून त्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यांना तेवढी अजून परिपक्वता आलेली नाही, त्यांनी पानसरे सरांवर आक्षेप घेतला की ही व्यक्ती शिवरायांचा एकेरी उल्लेख कसा करते. तर हा विषय अधिक गांभीर्याने लोकांनी घ्यावा आणि शिवरायांना एक असं जे दैवत लोकांनी करून ठेवलं आहे, त्यांच्याप्रती एक अंधश्रद्धा जी तयार झालेली आहे तिच्याऐवजी एक परिपक्वता आपली शिवरायांच्या विषयी यावी, त्यांच्या गुणांचा आपण त्यांच्या गुणांचं अनुसरण करावं, त्यांच्याविषयी अशी एक कट्टरता राहू नये, याचा इतर लोक गैरफायदा घेतात. मग आपली जी अंधश्रद्धा तयार होते किंवा आपण जे दैवीकरण करतो हे एक्सप्लॉइट केलं जातं धार्मिक, सामाजिक, राजकीय लोकांकडून. मित्र हो, भारताच्या भारतभूमीच्या इतिहासातले जर टॉप टेन किंवा टॉप फाईव्ह असे राजे आपल्याला जर बाजूला काढायचे असतील तर प्रत्येक इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीच्या दृष्टीने ही नावं वेगवेगळे असतील. तुम्ही कुठलेही क्रायटेरियाज लावलेत टॉप फाईव्ह किंवा टॉप टेन राजे तयार करण्यासाठी, लिस्ट तयार करण्यासाठी, तर कुठल्याही अंगाने तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना एक्सक्लूड करू शकत नाही. त्यांचं नाव या यादीत आल्याशिवाय तुम्ही ती यादी परिपूर्ण आहे असं म्हणू शकत नाही. एक वेळ तुम्ही दक्षिणेतले काही राजे एक्सक्लूड कराल, महाराष्ट्रातले शिवरायांच्या आधीच्या ज्या राजवटी आहेत त्यातले काही नावं सोडू शकता, उत्तरेकडचे मोगलशाहीतले राजे सोडू शकता किंवा राजपुतान्यामधले काही नावं सोडू शकता, परंतु मराठा साम्राज्य ज्या व्यक्तीने सुरू केलं त्या छत्रपती शिवरायांचं नाव एक्सक्लूड होऊच शकत नाही. तर अशी काही नावं घेण्यासारखी लोकं आहेत. मौर्य साम्राज्य जे इसवी सनापूर्वी भारतभूमीवरचं सर्वात मोठं असं राज्य होतं, या साम्राज्यातला सर्वात स्ट्रॉंग आणि सर्वात जास्त फेमस, सगळ्यात थोर असा जो राजा सम्राट अशोक म्हणून ओळखला जातो. तसंच भा भारतात त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त काळ सत्ता टिकवणारं सगळ्यात मोठं साम्राज्य होतं मुघलांचं. आणि यातला जो राजा अकबर होता, अकबर बादशाह होता, हा सगळ्यात महान म्हणून ओळखला जातो. त्याला अकबर the great असं देखील म्हटलं जातं. तसंच राजपुतान्यामधले पृथ्वीराज चौहान असतील किंवा राणा संग्रामसिंग असतील, यांच्यासारखे महान राजे जरी असले तरी आपल्या लक्षात राहतात ते महाराणा प्रताप सिंग. हे त्यांच्या सर्वोत्तम राष्ट्रभक्ती, जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन केवळ मातृभूमीवर प्रेम करणारा असा स्वाभिमानी व्यक्तिमत्व म्हणून आज देखील आपल्याला प्रेरणा देतं. दक्षिणेत देखील अनेक महान राजे झाले, परंतु इंग्रजांच्या विरोधात पहिला शहीद होणारा राजा म्हणून टिपू सुलतान यांचं नाव घेतलं जातं. तसंच महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेऊन खेड्यापाड्यातल्या, दऱ्याखोऱ्यातल्या गोरगरीब अठरा पगड जातीतल्या पोरांना एकत्र करून स्वतःचं असं साम्राज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. एस्पेशली तरुण पिढीसाठी सांगतो, तरुणांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना लाईटली घेऊ नका. हे काही दैवीकरणाचा विषय नाही, हा कोणाच्या धार्मिक आस्थेचा विषय नाही, हा कोणाच्या राजकारणाचा देखील विषय नाही आणि हा अर्थकारणाचा, कर्मकांडाचा, मूर्त्या, मंदिरं यांच्या संदर्भातला विषय तर अजिबात नाही. आपण जर यातलं कुठलंही जर टोपण विशेषण आपण शिवरायांना लावलं तर तो शिवरायांच्या कारकिर्दीचा खूप मोठा अपमान होईल. आणि संत महापुरुषांना जसं आपण पुष्पक विमानं, जलसमाध्या, रेड्याच्या तोंडून वेद वगैरे असले काहीतरी दांभिक प्रकार आपण केले आणि त्यांना मान्यता देऊन आपण त्या महापुरुषांचं महत्त्व कमी करून घेतलं, तसे शिवराय देखील इतिहास जमा होऊ शकतात जर आपण असा पोरकटपणा केला, अशी इमॅच्युरिटी केली आणि शिवाजी महाराजांना दैवी किंवा विष्णूचा अवतार आणि याचा अवतार असलं विशेषण लावलं तर शिवाजी महाराजांचे विचार देखील संपतील. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हा गंभीर विषय आहे, हा समतेचा विषय आहे, हा रयतेच्या राजाचा विषय आहे. हा असा राजा की ज्याने धर्म पाळला पण धर्माचं थोटाण केलं नाही, स्वतःच्या धर्मावर प्रेम केलं परंतु इतरांच्या धर्माचा कधीही द्वेष केला नाही. याने सगळ्या जातीपातीच्या धर्माच्या लोकांना इक्वल ट्रीटमेंट दिली. याने मातेला आणि इतरांच्या बहुबायकांना देखील मातेचा सन्मान दर्जा देऊन त्यांचं पूजन केलं. मातृसत्ताक अशी ही सत्ता असावी असं शिवरायांचं स्वराज्य होतं. त्यामुळे आजच्या तरुण पिढीला शिवराय समजून घेतले पाहिजेत. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयातला तज्ज्ञ नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात असे खूप मोठे मोठे वक्ते आहेत. श्रीमंत कोकाटे सर आहेत, त्यांची व्याख्यानं यूट्यूबवर उपलब्ध आहेत आणि असे भरपूर छत्रपती शिवरायांवर बोलणारे वक्ते आहेत आणि महाराष्ट्रभर आहेत. अगदी मी त्यांचे सगळ्यांचे नावं इथे घेऊ नाही शकत, या हे सगळं उपलब्ध आहे. गोविंदराव पानसरे सरांचे लेक्चर्स यूट्यूब आणि सोशल मीडियावर उपलब्ध आहेत आणि त्यांचं पुस्तक शिवाजी कोण होता हे देखील पी डी एफच्या स्वरूपात सगळीकडे फिरतं. एका दिवसात वाचून होईल. तुम्ही वाचा आणि खरा शिवाजी समजून घ्या, तेव्हा आपल्याला प्रबोधनकारांचा दगलबाज शिवाजी हा कळेल, त्याचं शिवाजीचं हिंदुत्व कळेल आणि प्रबोधनकारांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय हिंदुत्व आहे हे कळेल आणि गोविंदराव पानसरे एकेरी का उल्लेखतात ते कळेल आणि खरा शिवाजी आपल्याला ह्यातून कळेल. मित्रांनो, आज शिवजयंतीनिमित्त मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी अशी आशा करतो की या व्हिडिओमधून जी तरुणाई आहे, जी भरकटलेली तरुणाई आहे, ते खऱ्या शिवाजीला ओळखण्यासाठी इन्स्पायर होतील. जय शिवाजी मित्रांनो.